रविवारच्या नाश्त्यामध्ये बनवायचे होते मला डोसे, उत्तप्पे. एकच बॅटर पण वेगवेगळे पदार्थ करणार होते. सकाळी नाश्त्यामध्ये उत्तप्पा लावणार होता. मोस्टली माझ्या घरामध्ये उत्तप्पा डोसा कोणाला आवडत नाही, पण मला फार आवडतो. कधीतरी मी करते माझी आवड म्हणून. तर मग सकाळी घेतले मी नाश्त्याला उत्तप्पे बनवायला. मुलाचे एक्झाम होते, फार गडबडीनं करायला घेतले. ज्या कॉमन भाज्या होत्या त्याच घातल्या, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून आणि उत्तप्पा लावून घेतला. थोडंसं मीठ भुरभुरलं, चटणी भुरभुरली, कडेनं तेल सोडलं आणि पलटी करून घेतला आपला उत्तप्पा. सिंपलसा असा उत्तप्पा तयार करून झालेला, खूप छान झाला होता चवीला. सगळ्यांना नाश्ता दिला आणि आम्ही गेलो मुलाला एक्झाम सेंटरवरती घेऊन. त्याला एक्झामला सोडलं आणि तिथून गेलो लक्ष्मीपुरीत बाजारला. तो आठवडी बाजार असतो. मग फळं आणले, सर्व भोगीच्या भाज्याही घेऊन आलो आणि दुपारच्या जेवणामध्येही मला डोसे बनवायचे होते. बटाट्याची भाजी, सांबर, चटणी बनवायची होती, पण मिक्सर खराब झाला म्हणून चटणी कॅन्सल केली आणि कुरकुरीत असा डोसा बनवून घेतला. मॉलमधनं बाजरी आणली होती, धुवून वाळवून दळून आणली आणि वेळ होता म्हणून मटार सोलत बसले. अशी संपली माझी रविवारची सुट्टी. इथेच एंड करते ब्लॉगचा. बाय.